अभिनेत्याने केला मोठा खुलासा. मराठी माणूस हिंदी सिनेमात हिरो होऊ शकत नाही. महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री अशोक सराफ हे सगळ्यांचेच लाडके मामा आहेत. गेले कित्येक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. एक सो एक भूमिका साकारून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. कधी कधी विनोदी भूमिका साकारून प्रेक्षकांना हसवलं तर कधी तितकीच गंभीर भूमिका साकारत त्यांनी प्रेक्षकांना विचार करायला भागही पाडलं. पण दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी हिंदी सिनेमावर काही भाष्य केलं आहे. मराठी सिनेसृष्टी गाजवणाऱ्या या नटाच्या वाटेला बॉलिवूडमध्ये हिरोची भूमिका आली नाही. हिंदी सिनेमात हिरोच्या भूमिकेत ते का दिसले नाही यामागचं कारण त्यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच त्यांनी एका भोजपुरी सिनेमात एका यहाँ से फिर से लो तसेच त्यांनी एका भोजपुरी सिनेमात काम देखील केलं होतं आणि त्या कामाबद्दल त्यांना बेस्ट ॲक्टर अवॉर्ड देखील मिळाला होता. ते म्हणतात की माझी जी भाषाच नाही आहे त्या भाषेत मला अवॉर्ड मिळालं आणि हे खरं तर माझ्यासाठी खूप अविश्वसनीय आहे.